थ्रिप्सवर सोडा हे ब्रह्मास्त्र. एकाच फवारणीत किडीचा 100% नायनाट निश्चित आहे. थ्रिप्स कंट्रोल. कापूस, मिरचीसह सर्व पिकांवर थ्रिप्सचा वाढता प्रादुर्भाव. थ्रिप्स नियंत्रणासाठी सर्वोत्तम कीटकनाशके आणि फवारणीचे अचूक नियोजन. थ्रिप्सचा प्रादुर्भाव कसा ओळखावा? ही आहेत प्रमुख लक्षणे. थ्रिप्स नियंत्रणासाठी सर्वोत्तम कीटकनाशक पर्याय. 1. फिप्रोनिल अधिक इमिडाक्लोप्रिड पोलीस लिसेंटा सर्वात प्रभावी पर्याय आहे. 2. आयसोसायक्लोसेरम सिमोडिस एकाच फवारणीत अनेक किडींवर नियंत्रण करते. 3. फिप्रोनिल अधिक फ्लोनिकॅमिड अपाचे कमी प्रादुर्भावासाठी उत्तम प्रकारचे औषध आहे. 4. स्पिनेटोरम टेलिगेट तीव्र प्रादुर्भावावर रामबाण उपाय आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला कोणता? राज्यातील शेतकरी सध्या कापूस, मिरची, कांदा यांसारख्या महत्त्वाच्या पिकांवर आलेल्या थ्रिप्स किंवा फुलकिड्यांच्या मोठ्या संकटामुळे चिंतेत आहेत. ही अत्यंत लहान पण पिकांचे मोठे नुकसान करणारी कीड वेळीच नियंत्रणात न आणल्यास उत्पादनात मोठी घट येऊ शकते. थ्रिप्सचा प्रादुर्भाव कसा ओळखावा? ही आहेत प्रमुख लक्षणे. पिकावरील नुकसान टाळण्यासाठी प्रादुर्भाव वेळीच ओळखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. थ्रिप्सची लागण झाल्यास पिकावर खालील लक्षणे प्रामुख्याने दिसतात. पानांचा वाटीसारखा आकार. थ्रिप्स पानांच्या खालच्या बाजूने रस शोषण करतात, ज्यामुळे पाने वरच्या दिशेने आकसून त्यांना वाटीसारखा आकार, अपवर्ड लीफ कर्लिंग येतो. हे लक्षण विशेषतः मिरची पिकामध्ये स्पष्टपणे दिसून येते. पानांवरील ओरखडे. पानांच्या खालच्या पृष्ठभागावर किडीने रस शोषल्यामुळे चंदेरी किंवा तपकिरी रंगाचे ओरखडे दिसतात, जणू काही पान खरवडले आहे. पानांची वाढ खुंटणे. सतत रस शोषण झाल्याने नवीन येणारी पाने लहान राहतात, त्यांची वाढ खुंटते आणि झाड निस्तेज दिसू लागते. किडीचे अस्तित्व. थ्रिप्स हा सोनेरी रंगाचा अतिशय लहान कीटक असल्याने सहजासहजी दिसत नाही. पानांचे बारकाईने निरीक्षण केल्यास तो वेगाने हालचाल करताना दिसून येतो. थ्रिप्स नियंत्रणासाठी सर्वोत्तम कीटकनाशक कोणते? पर्याय पहा. थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी बाजारात अनेक कीटकनाशके उपलब्ध आहेत, मात्र प्रादुर्भावाची तीव्रता आणि पिकाची अवस्था पाहून योग्य औषध निवडणे महत्त्वाचे ठरते. 1. सर्वात प्रभावी आणि लोकप्रिय पर्याय. पोलीस आणि लिसेंटा थ्रिप्स नियंत्रणासाठी फिप्रोनिल आणि इमिडाक्लोप्रिड या दोन घटकांचे मिश्रण सर्वात प्रभावी मानले जाते. घरडा केमिकल्सचे पोलीस पुलीस किंवा बायर कंपनीचे लिसेंटा लेसेंटर या नावाने हे उत्पादन उपलब्ध आहे. पूर्वी याचे शिफारशीत प्रमाण 4 ग्रॅम प्रति पंप होते, परंतु आता किडीमध्ये वाढलेली प्रतिकारशक्ती पाहता प्रभावी नियंत्रणासाठी प्रति 15 लिटर पंपासाठी 8 ग्रॅम या प्रमाणात फवारणी करण्याचा सल्ला कृषीमित्र देतात. 2. आधुनिक उपाय. एका फवारणीत अनेक किडींवर नियंत्रण. सिमोडिस. सिजेंटा कंपनीचे सिमोडिस सिमोडस हे एक आधुनिक कीटकनाशक असून त्याचा परिणाम दीर्घकाळ टिकतो. यामध्ये आयसोसायक्लोसेरम हा घटक आहे. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे हे केवळ थ्रिप्सच नाही, तर मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि विविध प्रकारच्या अळ्यांवरही कॅटरपिलर कंट्रोल उत्कृष्ट नियंत्रण मिळवते. एका फवारणीनंतर जवळपास 25 ते 30 दिवस पिकाला संरक्षण मिळते. याचा वापर प्रति 15 लिटर पंपासाठी 15 ते 20 मिली या प्रमाणात करावा.
हे औषध थोडे महाग असले तरी भाजीपाला किंवा इतर नगदी पिकांसाठी वारंवार फवारणीचा खर्च टाळण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. 3. कमी प्रादुर्भावासाठी किफायतशीर पर्याय. अपाचे. जर तुमच्या शेतात थ्रिप्सचा प्रादुर्भाव सुरुवातीच्या टप्प्यात असेल, प्रति पानावर 2 ते 4 थ्रिप्स, तर UPL कंपनीचे अपाचे अपाची हे एक प्रभावी आणि किफायतशीर कीटकनाशक ठरू शकते. यामध्ये फिप्रोनिल 15% आणि फ्लोनिकॅमिड 15% हे घटक आहेत. याचा वापर प्रति 15 लिटर पंपासाठी 16 ग्रॅम या प्रमाणात करावा. 4. तीव्र प्रादुर्भावावर अंतिम उपाय, डेलिगेट. जेव्हा शेतातील थ्रिप्सचा प्रादुर्भाव खूप वाढलेला असतो आणि इतर कीटकनाशकांना कीट दाद देत नाही, तेव्हा कोर्टेवा कंपनीचे डेलिगेट डेलगत हा एक रामबाण उपाय आहे. यामध्ये स्पिनेटोरम स्पाइंट्रम हा घटक असून तो थ्रिप्स आणि अळीवर्गीय किडींवर अत्यंत प्रभावीपणे काम करतो. तीव्र प्रादुर्भाव नियंत्रणात आणण्यासाठी प्रति 15 लिटर पंपासाठी 20 मिली या प्रमाणात डेलिगेटची फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, कोणतेही कीटकनाशक निवडताना केवळ त्याच्या किमतीचा विचार करू नये. त्याऐवजी त्याचा परिणाम किती काळ टिकतो आणि ते एकाच वेळी किती प्रकारच्या किडींवर नियंत्रण मिळवते हे पाहणे अधिक महत्त्वाचे आहे. दीर्घकाळ परिणाम देणारे औषध थोडे महाग असले तरी ते वारंवार फवारणीचा खर्च आणि मजुरी वाचवते. त्यामुळे आपल्या पिकावरील प्रादुर्भाव ओळखून योग्य औषधाची निवड करणे हेच फायद्याचे ठरेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना योग्य औषधाची निवड करणे महत्त्वाचे आहे आणि शक्यतो आपणास माहिती असलेल्या कंपनीचीच औषधी शक्यतो खरेदी करावी आणि आपल्या पिकांची काळजी घ्यावी. धन्यवाद.